पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरांनो, प्रिय फादरानो आणि सिस्टरांनो, कार्य चालू करायला जाणाऱ्या येशूला पवित्र आत्म्याने सांगितलं, थांब, आणखीन एक काम आहे. हालेलुया, हालेलुया. येशूला पवित्र आत्म्याने माणसं कोणी नाही असं अरण्याकडे घेऊन गेली. उपवास प्रार्थना. हालेलुया. उपवास प्रार्थना पूर्ण करणाऱ्या एका व्यक्तीच्या जीवनामध्ये कोण येणार? हालेलुया. आज सकाळी आपण जसे विचार केला, आपल्या प्रार्थना केवढं ताकदवान आहे म्हणून, आपला उपवास केवढा ताकदवान आहे म्हणून जाणण्यासाठी शैतान मध्ये मध्ये आबाविद्याच्या जवळ जाऊन सांगत आहे, किती प्रार्थना केली तरी मला माहिती आहे. हालेलुया. चांगला वडापाव दिसलं तर त्याचा सर्व सांगते. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. मला कळते, मी दाखवतो तुम्हाला. हालेलुया. तर तिकडे जाऊन बोलत आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, अशा प्रकारे शैतान जाऊन मोठापणा बोलायला जात आहे. हालेलुया. आता मानव पुत्राला एकदा हरवून दाखवलं तर शैतान पूर्णपणे जिंकला. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. उपवास प्रार्थना केलेल्या येशू जवळ शैतान परीक्षण घेऊन आले. तीन प्रकारचं परीक्षण. Praise the Lord. Hallelujah. आपल्याला तीन शत्रू आहेत म्हणून बोलतात. एक शत्रू आहे आपलं शरीर. Praise the Lord. Hallelujah. मी तुम्हाला वडापावाच्या गोष्टी केली. Praise the Lord. Hallelujah. आपल्याला माहिती आहे, जुन्या करारामध्ये खीर तयार करून, हालेलुया, चांगला मटण तयार करून, Praise the Lord, एकेकाला पाडण्यात आलेला आहे. कारण काही आहे, माणसांचं शरीर कमजोर आहे. त्या कमजोरीचा माहिती शैतानाला आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. पहिले परीक्षण घेऊन शैतान आला. येशूला सांगितलं, तू खूप थकलेलं दिसत आहे. हालेलुया. पाणी वगैरे काय दिलं नाही. Hallelujah. Praise the Lord.
हालेलुया. चाळीस दिवस, एवढे दिवस कशाला तू उपवास केला? हालेलुया. आता कुठे जाऊन खाणार आहे? हालेलुया. समोर थोडासा दगडाची व्यवस्था करून दिली आणि सांगितलं, एक आशीर्वाद द्या. हालेलुया. सगळे सगळे इडली बनणार आहे. हालेलुया. त्याचा प्रश्न सुटले. Hallelujah. Praise the Lord. लगेच येशूने वचनाचा आधार घेऊन शैतानाला संपवलं. माणूस केवळ भाकरीने नव्हे तर देवाच्या मुखातून निघणाऱ्या वचनाद्वारे जीवित आहे. Praise the Lord. योग्य वचन योग्य व्यक्ती बोललं तर शैतानाच्या शक्ती संपले. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. त्यानंतर त्याला उंच डोंगराकडे घेऊन जात आहे. हालेलुया. तिथे सर्व प्रकारचा जगाचा कानाकोपरा सर्व दाखवून दिलं एका क्षणात. आपल्या पण आयुष्यात घडत आहे. ज्ञानो, आपल्या आयुष्यामध्ये हे तीन शत्रू कुठला कुठला आहे? शरीर, नाही नाही नाही. हालेलुया. तीन शत्रू आहे. एक शरीर, दुसरा जग. हालेलुया. जगाचा काम आहे आकर्षण. Praise the Lord. Hallelujah. उंच उंच डोंगर, सुंदर सुंदर बागा. हालेलुया. सात समुद्र. हालेलुया. हे सगळे दाखवून झाल्यावर जगाची इच्छा. Praise the Lord. Hallelujah. हे जग माझ्यासाठी आहे, मला हे जगातील काहीतरी पाहिजे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. त्यानंतर येशूला त्याने देवळाकडच्या वरती घेऊन गेले. Praise the Lord. तिथून उडी मारायला सांगितलं. हालेलुया. आणि वाचन बरोबर वाचन सांगत आहे. हालेलुया. तुझ्या पायाला लागणारच नाही. ब- एक स्तोत्र एक्क्याण्णव मध्ये लिहिलेलं आहे ना, लागणारच नाही. Hallelujah. Praise the Lord. येशूने त्याला सांगितलं, असे पण लिहिलेलं आहे, तुझ्या देव परमेश्वराची परीक्षा घेऊ नकोस.
प्रियानो, प्रभू येशूने आपल्या सर्वांना दाखवून दिलेली गोष्ट आहे, जसे मी काम करताय तसे तुम्ही पण काम करताय. हालेलुया. संत पौलानी बोलले, आम्ही येशूचा सहसेवक आहोत. Praise the Lord. तुम्ही शेत आहे, आम्ही हालेलुया. Praise the Lord. तुम्ही इमारत आहे आणि आम्ही हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. परमेश्वर जे कार्य करत आहे त्या परमेश्वराच्या कार्यामध्ये सहकारी म्हणून परमेश्वराने आपल्या सर्वांना नेमलेलं आहे. हालेलुया. मी फादर बनलेल्या दिवसापासून परमेश्वराच्या कार्यामध्ये पूर्णपणे परमेश्वराने मला गुंतवून ठेवलेला आहे. Praise the Lord. तुम्ही ज्या दिवशी लग्न संस्कार स्वीकार केला किंवा स्वीकार करणार आहे, हालेलुया, तुम्ही येशूच्या नावाने येशूच्या गौरवासाठी महत्वाचा पाऊल उचलत आहे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. धन्यवाद येशू. पहिले काम आहे, तुला जे काही करायचं आहे त्याच्या अगोदर शैतानाचा पराभव कर. हालेलुया. शैतानाचा नाश करूनच तू तुझ्या कार्यामध्ये उतर. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. प्रियानो, म्हणूनच आपण पाहतो येशू जेव्हा गालिलीमध्ये पोचत आहे, येशू पोचायच्या अगोदर आवाज येत आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. येशू जागेवर पोचायच्या अगोदरच लांबून आवाज येत आहे. हालेलुया. अरे नासरतकर येशू, कशाला तू वेळेच्या अगोदर आमच्यामध्ये येत आहे? मार्क पहिले अध्याय चोवीसा वचन.
तो ओरडून म्हणाला, हे येशू नासरेथकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? आमचा नाश करावयास आलास काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे.
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. येशू म्हणून नाव ऐकलं तर शैतान घाबरायला चालू झालं. हालेलुया. येशू येत आहे म्हणून त्याला वास आला तर पहिलेच ओरडून बोलायला चालू केलं, कशाला एवढ्या लवकर, कशाला, अजून तीन वर्ष आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, येशूने पहिले सुरुवातीलाच शिष्यांना सांगितलं, तुम्ही माझ्या नावाने जा.
माझ्या नावाने जा. हालेलुया. या नावाला ताकद आहे. कारण काही आहे, सलग तीन ठिकाणी त्याला पराभव करून दाखवलेला आहे. Praise the Lord. त्याची जागा त्याला दाखवून दिलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. त्याला माहिती आहे, हा येशू माझा नाश करणार. येशू आला तर मी संपला. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. म्हणून शिष्य लोकांना पाठवून देताना येशूने बोलले, हालेलुया, माझ्या नावाने जा. Praise the Lord. माझ्या नावाने पित्याकडे मागा. हालेलुया. शिष्य लोकांनी प्रेषितांच्या कृत्यामध्ये आणि इतर पुस्तकामध्ये वगैरे जे काम केलेले आपण पाहतो, सर्व ठिकाणी त्यांनी येशूच्या नावाने असे बोलून शैतानाला दूर केला, त्यांचा कार्य पुढे चालू केला. Praise the Lord. नावाचा ताकद कुठे मिळालं? हालेलुया. पहिलेच येशूने पराभव केला. Praise the Lord. Hallelujah. म्हणून तुमच्यामध्ये जे तरुण मुलं मुली आहे- आहेत, ज्यांनी अजून लग्न केलं नाही, हालेलुया, कौटुंबिक जीवनामध्ये उतरायच्या अगोदर शैतानाचा पराभव करूनच तुम्ही तुमच्या पाचारण हाती घ्यायचं. Praise the Lord. अनेक लोकांच्या कुटुंबामध्ये आज शांती नाही, कारण देवाबरोबर सहकार्य करायच्या ऐवजी लग्न संस्कार स्वीकार करायच्या अगोदर शैतानाबरोबर भरपूर सहकार्य करूनच अनेक लोकांनी बप्तिस्माद्वारे मिळालेलं सर्व कृपा अनेक लोकांनी गमवून पुढे कौटुंबिक जीवनामध्ये पाऊल ठेवले. म्हणून त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये वादळ आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आत्म्याच्या शक्तीने शैतानाचा पराभव करून तुमच्या कार्यामध्ये तुम्ही उतरलं तर तुम्ही देवाला घेऊनच पुढे जाणार. तुमच्यामध्ये काही लोक खूप घाबरून बसल्यासारखा इथे बसलेला आहे, म्हणून येशूने संदेश दिला. हालेलुया. कोणाला तरी तोंड उघडता येत नाही असा प्रकारे या सर्व भागामध्ये दुखणे होत आहे. Hallelujah. Praise The Lord. Hallelujah. अजून कोणाला तरी, तुमच्यामध्ये कोणाला तरी एक पाय दुसऱ्या पायापेक्षा उंचीला थोडासा कमी आहे असे कोणाला वाटत असेल तर येशू सांगत आहे की या रिट्रीटमध्ये तुमच्या दोन्ही पाय मी बरोबरीचा करून देणार म्हणून. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. तुमच्यामध्ये काही लोकांना एकमेकांना क्षमा करणे जरा कठीण आहे. Praise the Lord. Hallelujah. तरी देवाची कृपा असे आहे, त्या व्यक्ती देवाजवळ शक्ती कृपा मागितलेला आहे. देवाजवळ सांगितलं, माझ्याने जमत नाही, माझ्याने होत नाही, मला मदत पाहिजे. Praise the Lord. Hallelujah. येशू त्या व्यक्ती बरोबर एक झाला आणि येशू त्या व्यक्तीला सांगत आहे, आपण क्षमा करूया. Praise the Lord. तुझ्याने त्यांना क्षमा करायला नाही जमणार, त्यांना पण एखाद्या वेळी तुला क्षमा करायला नाही जमणार. येशू सांगत आहे, आपण क्षमा करूया. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. जेव्हा कधी आपण दुर्बल आहोत, परमेश्वराची कृपा, परमेश्वराची शक्ती त्या ठिकाणी प्रगट होत आहे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. आता उभं राहताना कंबरला एवढे दुखणे होता की उभं राहिल्यावर थोड्या सेकंड मध्ये तुम्हाला उभा पूर्णपणे उभा राहायला जमले. हालेलुया. एवढे कमरेचा त्रास असलेल्या त्या व्यक्तीला कमरेच्या त्रासापासून येशूने बरे केलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. सांधे दुखणे, संधिवाताचा त्रास, सांधे दुखण्याचा त्रास असलेल्या कोणतरी एक व्यक्ती तुमच्यामध्ये आहे. हालेलुया. त्या व्यक्तीला पवित्र आत्मा एक विशेष अभिषेक देत आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.